मी संतोष विठ्ठलराव माने, मुक्काम पोस्ट सातारी, तालुका उमरखेड येथून तुम्ही सेंद्रिय पद्धतीनं तुमच्या शेतामध्ये हळदीचा प्लॉट तयार केला म्हणून तुमची भेट घेण्यासाठी आलो आहे. तर अ, कोणत्या जातीची हळद अ, तुम्ही तुमच्या शेतामध्ये लावली होती?
तर अं, सेलम आहे, चिली सेलम.
चिल्ली सेलम का?
हां.
तर अ, किती उत्पादन झालं तुम्हाला?
अं, माझं मत आहे की चाळीसच्या वर जाते सर. हां.
चाळीसच्या वर जातं. हा पूर्ण एका एकर मधलाच प्लॉट आहे, अ, ढग आहे का?
हा एका हा एवढा एका एकामधला सर.
या किती अ, म्हणजे अ, किती क्विंटल अ, झाले?
कांड्याची झाले समजा अं, आठ टाल्या झाल्या आता आणि गट्टूच्या दोन, म्हणजे दहा टाल्या झाल्या एका एकरामध्ये.
म्हणजे म्हणजे मंड्याच्या दो- दोन ट्राल्या आणि शेंगाच्या दोन आठ ट्राल्या.
हम्म. आठ टाल्या, दहा टाल्या.
तर एक ट्राली किती क्विंटलची होईल साधारणतः?
अं, कच्ची मग पडन सर पंचवीस क्विंटल.
पंचवीस क्विंटलची म्हणजे पंचवीस आठ दोनशे ते अडीचशे अ, क्विंटल जवळपास अ, तुमचा कच्चा माल झाला.
हं. कच्चा मग
तर अ, कच्चा माल अ, शिजवल्यानंतर त्याचं काय ॲव्हरेज येते?
अं, चाळीस पंचेचाळीसपर्यंत जायला पाहिजे.
बरं बरं, मी व्यस्त आहे एक तर विचार
अरे बापरे, विक्रमी उत्पादन झालं तुम्हाला. कारण एवढं उत्पादन सरासरी आमच्या उमरखेड तालुका उमरखेड यवतमाळमध्ये अशा प्रकारचं उत्पादन होत नाही.
तुला संध्याकाळचं. हो, नक्की.
आणि तर मग याचं चाळीस पंचेचाळीस क्विंटल उत्पादन अ, काढण्यासाठी आता शेती म्हटलं की आपण अ, वेगवेगळ्या पिकांना खतांच्या मात्रा द्यावाच लागतात.
हं. हा.
तर पी- पीक अ, चांगलं एवढं पोषण मूल्य मिळाल्यामुळं तुम्हाला तुमचं प्रथमतः अभिनंदन.
धन्यवाद.
आणि अ, पुन्हा एक माझा प्रश्न आहे की बुवा एवढा तुम्ही उत्पादन घेण्यासाठी कोणकोणत्या उपाययोजना केल्या शेतीमध्ये?
अं, माझ्या ऑर्गॅनिक शेती केली सर मी.
हां हां, सेंद्रिय शेती.
अं, एक हां, कृष्णा बिझनेस डेव्हलपमेंटचं एक प्रोडक्ट आहे.
हां
सुरुवातीपासून बीज प्रक्रियापासून केलं, ऑल क्लिअर आणि मल्टीप्लायर.
हां. मल्टीप्लाय.
एका एकरा एका एकरामधले समजा मी सुरुवातीला अर्धा किलो मल्टीप्लायर बीज प्रक्रिया केली.
हां सर.
ऑल क्लिअरचा शंभरचा एक अं, शंभर मिलीचा एक बॉटल आणि अं, बुरशीनाशक.
हां सर. ऑल क्लिअर काय आहे?
हां.
बुरशीनाशक आहे. बरं.
तर तेव्हा सुरुवातीला केली. लाव लागवड निघाल्याच्या बाद एका महिन्यानं समजा एक किलो आणि एक खताचं पोतं डी ए पी रासायनिक.
रासायनिक खताचं डी ए पी. हां.
आणि दुसऱ्या वेळेस अं, पंचवीस दिवसाच्या नंतर समजा डबल एक चौदा पण चौदाचं एक पोतं आणि अं, एक मल्टीप्लायरचा एक किलो पुडा.
हम्म. म्हणजे अं, म्हणजे मल्टीप्लायर दर अं, किती अंतराने दिलं तुम्हाला तुम्ही या हळदी?
त्याच्यानंतर रासायनिक बाकी काही नाही. अं, सुरुवातीला मी प पंचवीस दिवसाला दे- एका महिन्याला दिलं आणि नंतरचं पंचवीस दिवसाला दिलं.
हां.
तर प पंचवीस दिवसालाच प्रत्येक प्रोडक्ट म्हणजे एका किलो एक किलो पर पंचवीस दिवसालाच मी एक हे केलं, एका एकरामध्ये एक किलो.
त्याच्यानंतर बरं, म्हणजे एका एकरच्या प्लॉटमध्ये अं, किती मल्टीप्लायर गेलं तुमचं?
एका एकरामध्ये माझं दहा किलो जमिनीतून गेलं आणि स्प्रेला मी एक किलो वापर अकरा किलो.
हां, म्हणजे अकरा किलो तुम्ही अं, या हळदीच्या प्लॉटला दिलं.
हां.
एकूण खर्च किती आला?
एकूण खर्च म्हणजे आपल्या डीपी प्राईजमध्ये मला तेरा हजार रुपये खर्च आला.
तेरा हजार रुपये खर्च आला. तर एकंदरीत अं, तेरा हजार रुपये खर्चावर एवढं तुम्ही उत- विक्रमी उत्पादन काढलं. तेच जर रासायनिक अं, खते अं, च- जर तुम्ही टाकले असते शेतामध्ये तर अं, किती खर्च आला असता तुम्हाला
हम्म. मी आतापर्यंत सर पन्नास साठ हजार रुपये खर्च केला एका एकरामध्ये हळदीला.
दुसऱ्या प्लॉटमध्ये?
नाही नाही नाही, त्याच्या अगोदर अगोदर जसा मल्टीप्लायर मला सापडले
हां, याच्या अगोदर. आणि त्या त्यावेळेस उत्पादन त्यावेळेस उत्पादन कसं मिळालं तुम्हाला मग?
ते पंचवीसच्या जवळपास जवळपास.
पंचवीसच्या जवळ.
हम्म.
एकतर खर्च जास्त होता आणि उत्पादन कमी होतं.
हां, उत्पन्न कमी होतं.
तेच जर तुम्ही मल्टीप्लाय तंत्रज्ञानाचा वापर करून तुमचा खर्च कमी झाला आणि उत्पादनात वाढ झाली, म्हणजे याचा अर्थ तीन गुणा फायदे की खेती जे कंपनीचं जे ब्रीदवाक्य आहे ते त्याचं रहस्य आहे.
हम्म. हम्म. उत्पन्न वाढ. हां, रासायनिक.
म्हणजे अं, तुम्हाला तुमच्या या हळदीच्या अं, बेण्यामध्ये पाहिल्यानंतर असं लक्षात येते की हळदीचं बेणं पण खूप जाड आहे. बघा, तर शेतकरी मित्रांना तुम्ही शेतकऱ्यांना काय संदेश द्याल?
तर माझं तर म्हणणं आहे की समजा अं, पूर्ण श कंपनीच्या शेड्यूलनुसार जर वापरलं ना, मला जसा रिझल्ट आला आहे आणि प्रत्येकाला रिझल्ट येऊ शकतो.
हा हा शंभर टक्के हे तुमची खात्री आहे.
शंभर टक्के येऊ शकतो, खात्री आहे.
ओके, धन्यवाद. पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन.
धन्यवाद.
अं, आणि तुम्ही तुमच्या परिसरातील शेतकऱ्याला याचा प्रचार करावा, जेणेकरून शेतकऱ्याचा फायदा होईल. आणि आणि हे तुम्ही मल्टीप्लायर तंत्रज्ञान किती वर्षापासून वापर करता?
किती वर्षापासून वापरतो? अं, माझं चौथं वर्ष आहे सर, पण मी आतापर्यंत म्हणजे पन्नास टक्के अं, रासायनिक रासायनिक वापरतो, पण याच वर्षी असं केलं की मी पूर्ण कंपनीच्या शेड्यूलनुसार मी मल्टीप्लायर वापरतो.
म्हणजे रासायनिक रासायनिक वापर तुम्हाला. हो, धन्यवाद. पुन्हा एकदा पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन.
मल्टीप्लायर ऑल क्लिअर. धन्यवाद.
ओके.